तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो यूज कारचा स्टॉक आहे ना, हा खास एकदम ब्रँडेड गाड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. ब्रँडेड म्हणजे इथे सर्व तुम्हाला गाड्यामध्ये वॉरंटी भेटणार, गाड्या देखील एकदम टॉप कंडिशनमधल्या भेटणार. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आज आपण Car and Bike Pune car stock exchange या ठिकाणी शूट करत आहोत आणि ह्या शोरूममधून आपल्या रितेश सर जोडले गेले. तर रितेश सर, आजच्या स्टॉकमध्ये काय स्पेशल आहे?
अशा आपल्या स्टॉकमध्ये सगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. SUV, mid SUV, sedan, premium class सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते पण लो, कमीत कमी बजेटमध्ये उत्तम गाडी.
ओके, आणि लोन फॅसिलिटी?
लोन फॅसिलिटी आपण कस्टमरला, तुम्हाला ॲवेज माहिती आहे, आपण सगळी प्रोव्हाइड करतो.
ओके,
80-85% ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण फंडिंग कस्टमरला प्रोव्हाइड करतो.
पण आता आपण ह्या यूज कारवरती वॉरंटी देखील देतो, तर ती वॉरंटीचा कसा क्रायटेरिया असतो?
बरोबर. वॉरंटीचा जो क्रायटेरिया आहे गाडीच्यावर डिपेंडेबल आहे सर. ज्या गाड्याच्या 2014च्या वरती ज्या गाड्या आहेत त्यांना साधारणतः एक वर्षाची वॉरंटी आपण प्रोव्हाइड करतो.
ओके
इंजिन, ट्रान्समिशन वॉरंटी कवर होते.
ओके
एक वर्ष रोड असिस्ट कवर होतो. ज्या गाड्या 18 प्लसच्या आहेत, लाईक 19, 20, 21, त्यामध्ये 2 वर्षाचे वॉरंटीचा क्रायटेरिया येतो. त्या वॉरंटीमध्ये तुम्हाला फर्स्ट इयरला engine, transmission, electrical part, suspension हे कवर केले जातात.
ओके ओके
सेकंड इयर वॉरंटीमध्ये तुम्हाला इंजिन, ट्रान्समिशन हे कवर केलं जातं.
ओके. तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी पहिली गाडीपासून आपण सुरुवात करूया, WRV, जी की डिझेल इंजिनमध्ये असणार आहे.
ही 2020ची गाडी आहे.
Okay
VX iDTEC diesel गाडी आहे. 1 लाख किलोमीटर चाललेली आहे.
ओके.
फर्स्ट ओनरशिप आहे. आपण जे कोट करतोय 9,70,000 रुपये.
9,70,000 विथ सनरूफ तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. फर्स्ट ओनर ही गाडी असणार आहे. कंडिशन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मागची आहे व्हेन्यू, जी की 2020चं मॉडेल आहे सर.
ही 2020ची व्हेन्यू पेट्रोल गाडी, कमी किलोमीटर चाललेली आहे, 34,000 किलोमीटर्स.
ओके,
आपण जे कोट करतोय साधारणतः 8,90,000 रुपये.
8,90,000मध्ये ही गाडी जर पाहिली तर फर्स्ट ओनर असणार आहे आणि petrol engine, petrol manual गिअरबॉक्समध्ये ही गाडी आहे. कंडिशन देखील तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि हे जे आहे ते नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे गाडीमध्ये.
बिलकुल.
पुढची किया सोनेट.
किया सोनेट 2000 आपली 2021ची गाडी, ही कमी चाललेली गाडी आहे.
ओके,
आपण जे कोट करतो सर 8,75,000 रुपये, स्लाइटली नेगोशिएबल, आपल्यासाठी मान सन्मान केला जाईल.
8,75,000. फ्यूल कुठल्या आहे गाडीचं?
पेट्रोल गाडी सर.
पेट्रोल इंजिनमध्ये. ओके, तर पेट्रोल इंजिनमध्ये हे व्हेरियंट आहे. हे जे पाहिलं तर HTK जे व्हेरियंट आहे ते या गाडीचं आहे. मॅन्युअल गिअरबॉक्स तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. त्यानंतर पुढचे आहे टाटा नेक्सॉन.
ही 2018ची टाटा नेक्सॉन डिझेल मॉडेल आहे, कमी चाललेली, 54,000 किलोमीटर्स, सगळ्यांची आवडती गाडी आहे.
तर काय बेस्ट प्राइस राहील सर या गाडीची?
ही गाडी आपल्यासाठी आम्ही देऊ शकतो सर 8 लाख रुपयाला.
ओके, 8 लाखामध्ये डिझेल मॅन्युअल आणि हे XM model, बरोबर?
XM diesel.
XM diesel मॉडेलमध्ये तुम्ही जर पाहिलं तर गाडीमध्ये सुद्धा ॲक्सेसरीज चांगल्या लावले. पुढची नेक्सॉन.
ही 2018ची टाटा नेक्सॉन पेट्रोल XT model आहे, 88,000 किलोमीटर चाललेली आहे. ही जी आपण कोट करतो 6,80,000 रुपये.
6,80,000मध्ये. तर गाडीचं मॉडेल जर पाहिलं तर XT model आहे, रेड कलरमध्ये. गाडीची कंडिशन पाहू शकता. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये ही गाडी असणार आहे. त्यानंतर काही गाड्या आपण छोट्या हॅचबॅक देखील पाहूया सर. टियागोचे काय डील आहे?
ही टाटा टिगॉर आहे, दोन हजार हा, ही 2018ची टाटा टिगॉर XZA, कमी चालली, 15,000 किलोमीटर्स.
ही टिगॉर आहे, ओके.
ही जी आपण कोट करतो 6.5 लाख रुपये, आपला मान सन्मान 100% केला.
क्या बात आहे, 6.5 लाखामध्ये ही गाडी.
ऑटोमॅटिक सिडान सेगमेंटमध्ये टिगॉर.
अच्छा, ही ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये, क्या बात आहे. सो ऑटोमॅटिक जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर सेफ गाडी आहे आणि टॉप वेरियंट आहे, कंडिशन पाहू शकता. पुढची ग्रँड i10.
ही ग्रँड i10 2018ची Magna plus CNG option, 88,000 kilometre चाललेली आहे. ही जी आपण कोट करतोय 5.25 लाख रुपये, विथ वॉरंटी सगळ्या गोष्टी ॲप्लिकेबल असेल या गाडीवर.
लोन?
लोन पण आपण देखील करून देऊ कस्टमर.
ओके, लोन देखील या गाड्यावरती नक्कीच होऊन जाईल. त्यानंतर पुढची आहे बलेनो. क्या बात आहे, CNG बसवलेलं आहे.
ही 2020ची न्यू लुक बलेनो, ऑटो ट्रान्समिशन आहे, झेटा मॉडेल येतो. किलोमीटर झाले 88,000 रुपये, सॉरी, 88,000 किलोमीटर झालेले. ही जी आपण कोट करतोय 7.5 लाख रुपये, slightly negotiable.
7.5 lakh, automatic gear box with CNG गाडीमध्ये इन्स्टॉल केलेला आहे. ब्रिओ.
ही 2013ची लो बजेट कार आहे, 2000 फर्स्ट ओनरशिप आहे, 72,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही आपण कोट करतो सर 2,95,000 रुपयाला.
2,95,000 रुपये. पुढची रेड कलरमध्ये आहे.
रेड कलरची ही जी गाडी आहे, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन, स्पोर्ट्स मॉडेल आहे सर तो. ही कमी चाललेली आहे, 88,000 किलोमीटर. ही कोट करतो आपण 2,90,000 रुपये, स्लाइटली नेगोशिएबल ठेवलेली.
2,90,000, ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. ओके, पुढची ग्रँड i10.
ही ग्रँड i10 2015ची, 72,000 चाललेली गाडी आहे. ही जी आपण कोट करतो 4.25 लाख रुपये, आपल्यासाठी मानसन्मान 100% केला जाईल.
ओके, 4.25 लाखामध्ये Grand i10 आहे आणि हे व्हेरियंट जर पाहिलं तर हे मॅग्ना व्हेरियंट असतं.
ग्रँड i10. बिलकुल.
ओके, चालते. रिट्स?
सर, रिट्स आहे, सगळ्यात आवडती गाडी आहे सगळ्या लोकांची, छोटी गाडी आहे, 2011ची, फर्स्ट ओनर, 70,000 किलोमीटर चाललेली आहे. ही जी आपण कोट करतो सर 2,90,000 रुपये.
2,90,000 रुपये. ओके, त्याच्यामध्ये मान सन्मान?
100%.
100% होऊन जाईल. पुढची ग्रँड i10.
ही 2018ची, कमी चाललेली, 20,000 किलोमीटर फक्त चाललेली आहे 2018 पासून. जी की CNG fitted आहे, सगळे फीचर्स लोडेड आहे गाडी. ही आपण कोट करतो 5,75,000 रुपयाला, स्लाइटली नेगोशिएबल आहे.
ओके, 5,75,000. हे मॅग्ना व्हेरियंट असणार आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम टिपटॉप कंडिशनमध्ये गाड्या ठेवलेल्या आहेत. पुढची i20.
ही 2017ची i20 elite, first ownership आहे, 88,000 किलोमीटर चाललेली आहे. ही जी आपण कोट करतो सर 5,90,000 रुपये, स्लाइटली नेगोशिएबल प्राइस.
5,90,000, मॅग्ना व्हेरियंट असणार आहे. पुढची पोलो.
पोलो हायलँड ही एकदम क्लासिक कलरमध्ये गाडी आहे.
कमी चाललेली, 72,000 किलोमीटर्स. ही जी आपण कोट करतो 5.5 लाख रुपये, मान सन्मान केलं जातं. हायलाईन डिझेल आहे ही. 1.5मध्ये येते ही.
अच्छा, ही डिझेलमध्ये. ओके, पुढची स्पोर्ट्समध्ये ग्रँड i10 आहे.
ही 2019ची पेट्रोल प्लस CNG एक ऑप्शन आपण आणलेला आता सध्या कस्टमर लोकांसाठी.
क्या बात आहे! म्हणजे ही तिसरी ग्रँड i10 आहे जी CNG मध्ये.
या आपण तिसरी ग्रँड i10 आहे आपल्याकडे, जी की CNGमध्ये आहे. ही जी आपण कोट करतो 5.25 लाख रुपये, निगोशिएबल प्राइस ठेवलेली आहे.
ओके, चालते. तर मित्रांनो, असा स्टॉक तुम्हाला इथे पाहायला भेटतो. इकडे जर पाहिलं, सिडान गाड्या देखील भरपूर अशा आहे. आता काही गाड्या आपण प्रीमियम गाड्या घेऊया, ज्या की थोड्याशा SUV आणि इनोवा क्रिस्टा वगैरे ह्या गाड्या घेऊया आपण आता. इकोस्पोर्ट.
सर, ही लो बजेटमध्ये SUV सेगमेंटमध्ये गाडी आहे. 2016ची फर्स्ट ओनरशिप आहे. 54,000 किलोमीटर चालले विथ ब्रँड न्यू टायर्स.
पेट्रोलमध्ये.
पेट्रोलमध्ये आहे, 1.5मध्ये येते ही गाडी. आपण हिचे कोट करतो 5.75. आपल्यासाठी नेहमीप्रमाणे मान सन्मान 100% केला जाईल.
ओके, आणि हे ट्रेंड व्हेरियंट आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. पुढची ट्रायबर.
एक अजून एक लो बजेट 7 सीटर मॉडेल आहे. 2019 RXZ, 88,000 kilometre चाललेली आहे. ही जी आपण करतो 5,80,000 रुपये.
5,80,000 रुपये. पुढची XUV 500.
ही XUV 500 sir, low budget गाडी, म्हणजे 7 सीटर ज्याला 10 लाखाच्या आतमध्ये हवे, पण 7 सीटर देखील हवी आहे, तर एक ऑप्शन आहे. 2015ची फर्स्ट ओनरशिप, 62,000 किलोमीटर चाललेली. ही जी आपण कोट करतोय 8,50,000 रुपये.
8,50,000 रुपये. हे W8 8 model असणार आहे.
8.
ओके, पुढची इनोवा क्रिस्टा.
इनोवा क्रिस्टा ही सगळ्यांना माहिती आहे की जास्त इनोवा म्हणलं की जास्त किलोमीटर सगळं असं थिंकिंग असतं, पण ही कमी चाललेली, 2017ची गाडी, 83,000 किलोमीटर झालेली गाडी आहे.
82,000 चाललेली.
82,000 चाललेली, 2.4 व्हीमध्ये येते. सर, आपण 19 लाख रुपये बोलते, आपल्या साठी आपण ही गाडी तुम्हाला डायरेक्ट 18 लाखाला ऑन the spot आता देऊ शकतो.
ओके, 18 लाखामध्ये. हे manual gear box.
Manual gearbox, 2.4.
Okay, चालते. त्यानंतर पुढची अजून एक मोस्ट स्पेशियस 7 सीटर आहे बरं काही, मराजो.
ही सर 2019ची मराझो M6 model, 7 सीटरमध्ये येते ही. ही चालली साधारण 84,000 किलोमीटर. आपण 10.30 हिचे कोट केलेले आहे, स्लाइटली नेगोशिएबल प्राइस ठेवलेली आहे आपण.
10,30,000 रुपये. त्यानंतर पुढची.
हिला मिनी स्पोर्ट्स कार म्हणलं जातं मर्सिडीजमध्ये. 2013ची फर्स्ट ओनरशिप, 83,000 किलोमीटर चाललेली, एक मर्सिडीज ए क्लास 180. जी आपण कोट करतो सर 11,75,000 रुपयाला.
ओके, 11,75,000. फ्यूल कुठला राहणार आहे?
डिझेल फ्युल आहे सर.
डिझेल. ओके, डिझेल इंजिनमध्ये गाडी कंडिशन पाहू शकता. गाडीमध्ये सनरूफ नाही, बट बाकी फीचर तुम्हाला सर्व काही या गाडीमध्ये मिळून जातात. त्यानंतर पुढची अगेन एक प्रीमियम क्लास जी की आहे ई क्लास, E250. काय डिटेल आहे सर?
सर, ही 2015ची E class 250 Avante grade model येतो. 54,000 किलोमीटर चाललेली आहे.
फक्त 54,000.
54,000 चाललेली मर्सिडीज बेन्समध्ये. आपण जे कोट करतो 19 लाख रुपये.
19 लाख रुपये. आणि याच्यावरती लोन किती होऊन जाईल?
तिच्यावरती साधारणतः सर 80% लोन होईल. 80-85% फायनान्स बसू शकते. आता सध्या आपण आपलं कार स्टॉकमध्ये एक नवीन कन्सेप्ट आणलेला आहे. 2022ची इसुझू D max.
Pickup truck आहे.
पिकअप ट्रक आहे. 7,000 किलोमीटर चाललेली आहे. शोरूमला गाडीची व्हॅल्यू आहे साधारणतः 24 लाख रुपये. आपण आपल्याला देतोय सर 13.5 लाखापर्यंत.
13.5 लाखामध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. तर मित्रांनो, असाच काय स्टॉक तुम्हाला Car and bike super store, जे की कार स्टॉक एक्सचेंज आधी याचं नाव होतं, या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही जर एक बजेटमध्ये गाडी घ्यायचा विचार करत असाल आणि एक चांगल्या कंडिशनची गाडी, तर इथे तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. बाकी रितेश भाऊ, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
आपल्याकडे मल्टिपल्स व्हरायटी, सगळा स्टॉक अवेलेबल आहे. कमी किमतीमध्ये, जास्त किमतीमध्ये, जसं तुम्हाला रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्हाला स्टॉक प्रोव्हाइड केला जाईल. प्लस सगळ्या बेनिफिट्स तुमच्याकडे अवेलेबल आहे. सर्व्हिस, ट्रान्सफर, वॉरंटी, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे तुम्हाला आपल्या कार स्टॉक एक्सचेंजमध्ये.
येस, तर नक्की व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या असं एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.